महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघांचे संपूर्ण महाराष्ट्रात सरकार विरोधात अभियान. महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाची केंद्रीय कार्यकारिणीची बैठक वासुदेवानंद हॉल, कुडाळ, सिंधुदुर्ग येथे संपन्न झाली. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित असलेल्या विविध विषयांवर सरकारने सकारात्मक भूमिका घेऊन कंत्राटी कामगारांना न्याय द्यावा, अन्यथा महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाला राज्यात सरकार विरोधात आंदोलनात्मक मार्गाचा अवलंब करावा लागेल, असा इशारा सरचिटणीस सचिन मेंगाळे यांनी दिला आहे. भारतीय मजदूर संघाचे प्रदेश सचिव हरी चव्हाण यांनी विधानसभेपूर्वी संघर्षासाठी कामगारांनी तयारी सुरू करावी, शासन कामगारांसाठी असते, कंत्राटी पद्धत बंदची मागणी रास्त असल्याचे ते म्हणाले. अनेक जिल्ह्यांचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा सचिव, जिल्हा संघटन मंत्री आणि जिल्हा कोषाध्यक्ष यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष आनंद लाड यांनी केले, तर सूत्रसंचालन राहुल बोडके यांनी केले. विठ्ठल ममताबादे, sanwadmarathilive, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.